चा आनंद आणि जेवण खास हॉटेल राजाधिराज म्हणजे एकदम छकास बर्थडे पार्टी किती पार्टी असो वा गेट टुगेदर फॅमिलीची स्वतंत्र सोय आणि प्लेन एरिया व्हेज नॉन वेज, वेज तंदूरी चायनीज पदार्थांची लज्जत एसी रूम्स एसी कॉन्फरन्स हॉल स्विमिंग पूल नव्याने सुरू होत असलेली फॅमिली रेस्टॉरंट हॉटेल राजाधिराज करार रोड पलूस सांगलीत पोलिसांची मोठी कामगिरी जबरी चोरी घरफोडी चेन स्नॅचिंग चे सोळा गुन्हे उघड सांगली पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेने एक मोठी कारवाई करत जिल्ह्यातील जबरी चोरी घरफोडी आणि चेन स्नॅचिंग सह सोळा गुन्ह्यांचा छडा लावला आहे या कारवाईत तब्बल पस्तीस लाख पंचवीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून सराईत आरोपींना अटक करण्यात आली आहे सांगली जिल्ह्यातील विटा तासगाव जत सांगली शहर कुंडल आणि विश्रामबाग पोलीस ठाण्याच्या हद्दीत ही गुन्हेगारी वाढल्याच्या पार्श्वभूमीवर एलसीबीच्या पथकाने ही कारवाई केली या कारवाईत चोरट्यांकडून चोरीस गेलेले एकूण सव्वीस मोबाईल जप्त करण्यात आले आहेत गेल्या काही महिन्यांपासून नागरिक त्रस्त होते मात्र पोलिसांच्या प्रभावी कारवाईमुळे चोरट्यांचे जाळे उघडकीस आले आहे नऊ सराईत गुन्हेगार पोलिसांच्या ताब्यात असून त्यांच्याकडून पुढील तपास सुरू आहे सांगली पोलिसांच्या या धडक कारवाईमुळे जिल्ह्यातील गुन्हेगारीवर आळा बसेल असा विश्वास व्यक्त केला जात आहे मागील काही मा दिवसांमध्ये ऑफिसेस दाखल होती मला विषय गुन्हे दाखल आहेत ते आता उघडकीस आलेली आहेत यामध्ये पाच चेन्सनॅची सात घरफोड्या दोन वाहन चोरी दोन जबरी चोरी आणि सव्वीस मुंबई ही पोलीस विभागानं हस्तगत केली यामध्ये एकूण नऊ आरोपी आणि साधारणतः पस्तीस लाख सतरा हजार चारशे रुपये इतका किमतीचा मुद्देमाल ही जप्त करण्यात आलेला आहे ही सर्व गुन्हे वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला दाखल आहेत मागील काही दिवसांमध्ये ही दाखल झाली होती आमच्यासमोर ते आव्हान होतं आणि साधिक गुन्हे अन्वेन्शन शाखा त्याचबरोबर स्थानिक पोलिसांचं गुन्हे प्रकटीकरण पथक यांनी चांगली भरीव कामगिरी केली आहे यामध्ये आम्ही प्रयत्न करत आहोत की जास्तीत जास्त आपल्याकडे हे गुन्हे दाखल होत आहेत ते उघडकीस येतील आणि स संपूर्ण शंभर टक्के मुद्देमाल या गुन्ह्यांमधला आम्हाला हस्तगत करता येईल तसंच या गुन्ह्यांना आळा घालण्यासाठीही आपण सातत्यानं कोमिंग ऑपरेशन करतोय आरोपींचा जे रेकॉर्डवरचे आरोपी गुन्हेगार आहेत त्यांचे आदानप्रदान आपण करतो जेने आहे जेणेकरून यांच्यावर आमचं लक्ष राहील आणि सर्व नागरिकांना मी आश्वस्त करतो पोलीस विभाग काम करत आहे आपणही काही जागरूक नागरिक म्हणून काही गोष्टींची खबरदारी घेणं गरजेचं आहे उदाहरणार्थ आपण जास्त दिवस घर बंद करून बाहेर जाणार असाल तर त्याची माहिती स्थानिक पोलीस स्टेशन आणि आपले शेजारी आपले जे शेजारी आहेत त्यांच्याकडं पण असणं गरजेचं आहे जेणेकरून त्या भागामध्ये आम्ही रात्री जेव्हा ग्रस्त असेल किंवा इतर वेळेला ही पोलीसग्रस्त चांगल्या पद्धतीने ठेवू त्या भागामध्येही आपलं फिक्स पॉईंट आम्हाला नेमणं सोपं जाईल स्थानिक ग्रामरक्षक दल आहे जनतामुक्त समिती आहे आणि पोलीस पाटील संघटना आहेत यांच्याही मदतीनं आम्ही ग्रामीण भागामध्ये लक्ष ठेवून हो, आहोत आणि अशा प्रकारचे गुन्हे घडणार नाहीत किंवा काही दाखल झाले असतील तर त्याला आपण तात्काळ उघडकीस आणण्याचा प्रयत्न करतो पोलीस पोलीस दादांच्या संदर्भात मान्य पोलीस महासंचालक कार्यालयाकडून पोलीस काका आणि पोलीस दिदी या संकल्पना निर्गमित करण्यात आल्या होत्या त्यानुसार आम्हाला आदेशही प्राप्त आहेत सर्व जिल्ह्यातील शाळा आणि कॉलेजमध्ये या दोन्ही पदांसाठी पोलीस काका आणि पोलीस दिदी कर्मचारी हे नियुक्त करण्यात आलेले आहेत त्यांच्या शाळा कॉलेजला भेटी नियमित स्वरूपात आम्ही ठेवणार आहोत आणि त्यांच्याकडून विद्यार्थ्यांमध्ये सुरक्षितेची भावना निर्माण व्हावी यासाठी प्रयत्न करणार आहोत त्यामध्ये समुपदेशन आणि प्रबोधन हे दोन्ही कार्यक्रम आम्ही त्या ठिकाणी राबवतो करगणीच्या ठिकाणी करगिणीचं जे आटपाडी तालुक्यातलं प्रकरण आहे गुन्हा दाखल करण्यात आला आहे सर्व आरोपींना पण तात्काळ पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे तर नाटक केलेले आहे आणि यातील पुरावे पण आम्ही घेत आहोत जेणेकरून ही घटना अशामुळे झाली काय गोष्टी कारणीभूत आहेत आणि लवकरात लवकर आम्हीचं दोषारपत्र पण मान्य न्यायालयामध्ये सादर करतो